नमस्कार, मी वर्षा, Varsha's recipe marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भरलं कारलं बनवणार आहे. कारलं म्हटलं की सगळ्यांनाच वाटतं की ते खूप कडू आहे, खायला नाकतोंड मुरडतात. आज आपण एक वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर कारलं बनवलं तर एकदम टेस्टी होतं, अजिबात कडू लागत नाही. अगदी रोजच्याच वापरातले मसाले वापरणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी पाव किलो कारले घेतलेत. कारले घेताना कवळी कारले बघून घ्यायचे, त्यामध्ये कडूपणा थोडा कमी असतो. आता हे याच्यावरचा जो भाग आहे हा काढून घ्यायचा आहे, यामुळे कारल्याचा बराचसा कडूपणा कमी होतो. आता हे मी वरचं सगळं साळून घेणार. कारल्याचा वरचा भाग खरवडून काढायचा. त्यानंतर आता कारल्याच्या 2 इंचावर फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्ही मोठ्या किंवा छोट्या फोडी बनवू शकता, जसं तुम्हाला आवडतं तसं. यानंतर आपण यामध्ये चीर देऊन घेणार आहे. सगळ्या कारल्याच्या अशा फोडी करून घेतल्या. आता यामध्ये चीर देऊन घ्यायची आहे आणि आतमधला जो बियांचा भाग आहे तो काढून कारली मोकळी करून घ्यायची आहे. आता बघू शकता या पद्धतीने यातला सगळा भाग काढायचा आहे आणि आतमधून पूर्ण कारले मोकळं करून घ्यायचे. बघू शकता या पद्धतीने असं सगळं काढून घ्यायचे. आता याचा कडवटपणा थोडा कमी व्हावा त्यासाठी मी यामध्ये पाणी घेतलेलं आहे. एक चमचाभर यामध्ये मीठ घातले. आता हे मिक्स करून घेऊ आणि हे कारल्याच्या फोडी यामध्ये घालायच्या आहेत आणि हे असंच मुरवत ठेवायचं आहे. 1 तास तरी आपण हे असंच ठेवणार आहे. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही साधारणतः 15 मिनिटं ठेवलं तरी चालेल. आता मी झाकण ठेवून हे असंच ठेवणार आहे. त्यासाठी लागणारं वाटण किंवा मसाला कसा बनवायचा ते बघूया. आलं, लसूण आणि खोबऱ्याचं सुकंच वाटण बनवून घेतले. त्यानंतर इथे मी 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. आता आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये मसाले घालूया. 1-2 चमचे लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद पावडर, 1 चमचाभर कांदा लसूण मसाला, 1 चमचा धनेपूड घातली. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा लिंबू पिळून घालायचं आहे. तुम्हाला लिंबू आवडत नसेल नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. गरज वाटल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता. आता हा सगळा मसाला मी एकजीव करून घेतलाय. आता आपण जी कारले पाण्यामध्ये ठेवली होती ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण जे तयार करून घेतलेलं सारण आहे ते भरणार आहे. आता मी कारले पाण्यातून निथळून घेतले आणि यामध्ये या पद्धतीने आपल्याला सारण भरून घ्यायचे. खूप जास्त सुद्धा दाबायचं नाही, हलक्या हाताने यामध्ये व्यवस्थित सारण भरून घ्यायचे. बघू शकता या पद्धतीने मी यामध्ये सारण भरून घेतले. आता ह्याच पद्धतीने आपण सगळ्या कारल्यांमध्ये सारण भरून घेणार आहे.
आता कारल्यामध्ये सारण भरून झालेलं आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले. सगळ्यात आधी त्यामध्ये मोहरी घालायची आहे, त्यानंतर जिरं घालायचे, ते व्यवस्थित फुलले. त्यानंतर मी त्याच्यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हिंग घातले. आता यामध्ये आपल्याला सगळे कारले घालून घ्यायचे आणि यामध्ये उरलेलं सारण आपण नंतर वापरणार आहे. आता ही कारली मी तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं अशीच चांगली मीडियम गॅसवर परतून घेणार आहे. सतत ढवळत आपल्याला ही कारली तेलातच चांगली परतून घ्यायची. एक 2 ते 3 मिनटं मी ही कारली अशीच चांगली परतून घेतलेली आहे. आता यावर झाकण ठेवून एक 2 मिनटं वाफ काढून घ्यायची. कारली चांगली वाफवली. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. एकदा मी चांगलं मिक्स करून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचे. जे सारण उरलं होतं ते मी आधी यामध्ये घालून घेणार आहे आणि ते सुद्धा यामध्ये चांगलं परतून घ्यायचे. आता यामध्ये पाणी घालून घेऊया. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी घालू शकता. मी खूप जास्त सुद्धा पातळ करणार नाही, त्यामुळे मी 1 ते 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि यानंतर यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवरती कारली संपूर्ण शिजवून घ्यायची. एक 5 ते 6 मिनटं कारली चांगली शिजवून घेतलेत. आता झाकण काढून बघू शकता, कारलं एकदम व्यवस्थित शिजलंय आणि एकदम छान झालेलं आहे. तुम्ही एक वेळ या पद्धतीने कारली नक्की बनवून बघा, घरातले सगळे आवडीने खातील. कारली एकदम टेस्टी होतात, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत एकदम छान लागतात किंवा तुम्ही टिफिनसाठी सुद्धा अशी कारली नक्की बनवा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.